शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, पण कल्पना करा की ज्याने कधीही निर्णय घेतला नाही किंवा न्यायालयामध्ये पाऊल टाकलं नाही असा शहाणा माणूस तो अचानक खटल्याचा पक्ष बनतो, स्वतःचं प्रतिनिधित्व करतो, वैयक्तिक न्यायासाठी नाही तर अनेकांसाठी उदाहरण बनत युक्तिवाद करतो, तेव्हा त्याचं कोर्ट ऐकतं का? तर याचं उत्तर आहे हो. आपल्या महाराष्ट्रात अनेक लोक भाड्यानं राहतात, काही पेईंग गेस्ट म्हणून राहतात तर काही रितसर भाडेकरू म्हणून राहतात. घर मालकांना या भाडेकरूंनी किंवा पेईंग गेस्टनी कोणतीही चूक केल्याशिवाय त्यांना घरातून बाहेर काढण्याचा अधिकार नाही. पण त्यांची चूक नसतानाही त्यांना घराबाहेर काढलं तर, आणि याची शिक्षा सर्वोच्च न्यायालयानं थेट सरकारलाच दिली तर? असं घडलंय कुठे? तर नागपूरमध्ये. आता नेमकी काय आहे ही घटना आणि सर्वोच्च न्यायालयाचा याच्यावर निर्णय काय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जर तुम्ही दलित असाल आणि शिक्षण ही तुमची एकमेव संपत्ती असेल आणि ते शिक्षणच जर तुमच्याकडून चोरीला गेलं, जर या चोरीमुळे तुमची स्वप्न उद्ध्वस्त झाली, तुमचा समानतेचा अधिकार हिरावला गेला तर तर तुम्ही काय कराल? तुम्ही हे असंच जाऊ द्याल? नाही, तुम्ही लढाल, तुमच्या हक्कांसाठी लढाल आणि तेच आम्ही केलं, असं नागपूरचे भाडेकरू डॉक्टर शिप्रा कमलेश उके आणि डॉक्टर शिवशंकर दास म्हणालेत. आता हे जोडपं नेमकं कोण आणि नागपूरमध्ये यांच्याच विषयीची घडलेली घटना नेमकी काय? यांच्या घर मालकानं यांना घराबाहेर का काढलं आणि यावर सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारला कोणते आदेश दिले, हे जरा आपण सविस्तर जाणून घेऊया. या घटनेची सुरुवात होते ती दोन हजार पंधरा पासून. दोन हजार पंधरा मध्ये डॉक्टर शिप्रा उके आणि डॉक्टर शिवशंकर दास यांनी नागपूरमध्ये दीक्षाभूमीच्या जवळ असणाऱ्या लक्ष्मीनगर भागात एक घर भाड्याने घेतलं. इथे ब्राह्मण वस्ती जास्त प्रमाणात होती. घर मालक एक सत्तर वर्ष गृहस्थ होते. दास आडनाव म्हणजे ब्राह्मण असं समजून घर मालकानेही या जोडप्याला जातीबद्दल विचारलं नाही. दास आडनाव असलेले शिवशंकर जेव्हा त्यांनी शुद्ध शाकाहारी असल्याचं सांगितलं तेव्हा ते कदाचित ब्राह्मणच असतील असं घर मालकानं गृहीत धरलं होतं. घर मालक मैत्रीपूर्ण होता. हे जोडपं कधी त्यांच्याकडे चहा नाश्त्याला जायचं, कधी हे घर मालक या जोडप्याकडे चहा नाश्त्याला यायचे. घर मालकाच्या घरी काही कार्य उत्सव असेल तर ह्या दास कुटुंबालाही आमंत्रण असायचं. हे असे त्यांच्या कुटुंबातील सौहार्दपूर्ण संबंध होते. पण या संबंधांवर विरजण पडलं. रोहित वेमुला संस्थात्मक हत्येनंतर राजकीय कार्यात दास कुटुंब सक्रियपणे सहभाग झालं तेव्हा मात्र परिस्थिती बदलली. या हत्या प्रकरणावरून दलित मोर्चे निघाले. याच वेळी डॉक्टर शिप्रा आणि शिवशंकर दास हे एका एन जी ओ सोबत कनेक्शनमध्ये होते, तेव्हा यांचा प्रेझेन्स अनेक जणांच्या डोळ्यात आला. त्याचप्रमाणे तो घर मालकाच्याही डोळ्यात आला.
डॉक्टर शिप्रा यांनी जे एन you students युनियनचं इलेक्शनही लढवलं होतं. रोहित वेमुला फाईट्स बॅक या बॅनरखाली त्यांनी दहा हजार सहभागींसह एक शक्तिशाली निषेध रॅली आयोजित केली होती आणि त्याचं नेतृत्व केलं होतं. तीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी त्यांनी नागपूरमधील आर एस एस मुख्यालयाकडे मोर्चा काढला. त्यांचा मुख्य नारा आर एस एस वर बंदी घाला असा होता. इतिहासात पहिल्यांदाच असा मोर्चा काढण्यात आला होता. रॅलीनंतर त्यांच्या काही ओळखीच्या लोकांनी त्यांना इशारा दिला की त्यांनी त्यांचं लक्ष वेधलंय आणि आता त्यांच्या ते रडारवर आहेत. थोडक्यात त्या एरियातील स्थानिक लोकांनी या जोडप्याला धमकावलं होतं. सात ते आठ महिने त्यांच्या वास्तव्यानंतर त्यांचे घरमालक त्यांना भेटायला आले आणि त्यांनी त्यांच्या चिंता व्यक्त केल्या. त्यांनी दावा केला की ब्राह्मण शेजारी त्या परिसरात राहणाऱ्या ब्राह्मणेतर लोकांबद्दल अस्वस्थ आहेत. त्या म्हाताऱ्या माणसाने त्यांना सांगितलं होतं की मला वैयक्तिकरित्या तुमच्याशी कोणतीही अडचण नाही, पण ब्राह्मण शेजारी कम्फर्टेबल नसल्यानं त्यांना हाताळणं त्यांना कठीण जातंय. त्यांनी या जोडप्याला थेट घर रिकामं करण्यास सांगितलं नाही, पण जानेवारी दोन हजार सोळा मध्ये जेव्हा वार्षिक भाडेकरार रिन्यू करण्याची वेळ आली आणि या जोडप्यानं त्यांना तसं करण्याची विनंती केली, तेव्हा त्यांनी दास यांना सांगितलं की ते करार रिन्यू करण्याच्या मनस्थितीत नाहीत. तरीही त्यांनी या जोडप्याला दहा टक्के भाडेवाढीच्या अटीवर राहण्याची परवानगी दिली, जी या जोडप्यानं मान्य केली. ही व्यवस्था जुलै दोन हजार सोळा पर्यंत चालू राहिली. पण दोन हजार सोळा मध्ये दुर्दैवानं घर मालकाचं निधन झालं. त्यानंतर घराची मालकी त्यांच्या मुलाला वारशानं मिळाली, जो पुण्यात राहत होता आणि काम करत होता. घर मालकाचा मुलगा ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये त्यांच्याकडे आला आणि अचानक त्यांना एका दिवसात घर रिकामं करण्यास सांगितलं. या जोडप्यानं त्याला सांगितलं की ते अनिश्चित काळासाठी राहण्याचा किंवा घराचा ताबा घेण्याचा विचार करत नाहीत आणि ते नक्कीच घरातून जातील, पण चोवीस तासांच्या आत घर रिकामं करणं शक्य नाही, कारण शिप्रा त्यावेळी आठ महिन्यांच्या गर्भवती होत्या. असं सांगितल्यावर तो मुलगा तिथून निघून गेला. घर मालकाच्या मुलानं त्यांच्याशी सर्व संपर्क तोडला, पण ते जोडपं घरात राहत होतं, योग्य भाडंही देत होतं आणि त्यांनी त्यांचं कामही सुरूच ठेवलं होतं. पण दोन हजार अठरा मध्ये जेव्हा ते संशोधनाशी संबंधित कामासाठी दिल्लीत होते, तेव्हा घर मालकाच्या मुलानं त्यांना सतत फोन करून भेटण्यासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली. या जोडप्याने त्यांना सांगितलं होतं की ते नागपूरला परतल्यानंतर त्याला भेटतील आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळलाही. त्यांची तिकीट्स कन्फर्म झाल्यानंतर दास यांनी त्या मुलाला नऊ सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी नागपूरला येणार असल्याची माहिती दिली. म्हणजेच दास कुटुंब नागपूरला येणार हे घर मालकाच्या मुलाला माहीत होतं. पण असं असूनही जेव्हा दास नवी दिल्लीहून घरी परतले तेव्हा त्यांचं कुलूप तुटलेलं आणि त्यांचं सामान खराब झालेलं व अस्ताव्यस्त पसरलेलं पाहून त्या धक्का बसला.
त्यांनी तातडीनं शंभरवर फोन केला आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी बजाज नगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पण कोणताही अधिकारी त्यांची तक्रार नोंदवण्यासही तयार नव्हता, ज्यामुळे त्यांना त्यांच्या लहान मुलीसह संपूर्ण दिवस वाट पाहावी लागली. ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यानं त्यांना सांगितलं की रविवार असल्यानं त्यांची तक्रार नोंदवायला उशीर लागतोय. इतर कुठेही मार्ग नसल्यानं या जोडप्यानं सहपोलीस आयुक्तांकडे संपर्क साधला. त्यांनी शेवटी अधिकाऱ्यांना खटला घेण्याचे निर्देश दिले. दरम्यान जोडप्यानं त्यांच्या घर मालकाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या असामान्य वागण्यावरून आणि शेजाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीवरून तो गुन्ह्यात सामील असल्याचं स्पष्ट झालं. हे लक्षात येताच जोडप्यानं त्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय घेतला. तपासादरम्यान घर मालकाचे साथीदार असलेले आणखीन दोन व्यक्ती काही पोलीस कर्मचाऱ्यांसह यात सहभागी असल्याचं आढळून आलं. काही महिन्यांनंतर या जोडप्यानं जाती आधारित अत्याचारांचे पुरावे सादर केल्यानंतर त्यांच्यावर कडक अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपपत्र दाखल करण्यात आलं. तरीही राज्यानं पोलीस अधिकाऱ्यांना संरक्षण दिलं आणि त्यांच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. एका पोलीस अधिकाऱ्यानं घर मालकाच्या वतीनं एक खोटं कागदपत्र तयार केलं होतं, ज्यामध्ये त्याने असा दावा केला होता की त्याचे भाडेकरू सहा महिन्यांपूर्वी घर सोडून गेले आहेत आणि त्यांना घराच्या चाव्या परत करायच्या आहेत. तरीही घर मालक पुण्यात राहत असल्यानं तो चाव्या घेऊ शकला नाही. हे पत्र एका अधिकाऱ्यानं तयार केलं होतं आणि घरावर छापा टाकण्यासाठी त्याचा आधार म्हणून वापर केला होता. हे तेव्हा कळून कसं आलं, तर एका महिला कॉन्स्टेबलनं चौकशी दरम्यान तिच्या जबाबात हे कबूल केलं होतं. पुढील तपासात जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये एक महत्त्वाचा खुलासा झाला, जेव्हा नागपूरच्या गुन्हे शाखेनं आरोपींकडून चोरीला गेलेली काही मालमत्ता जप्त केली. यामध्ये तेहतीस मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र, पासपोर्ट, रिसर्च सर्व फॉर्म आणि इतर महत्त्वाची कागदपत्र याचा समावेश होता, जी स्थानिक पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली होती. धक्कादायक म्हणजे यापैकी काही वस्तू नंतर पोलिसांच्या ताब्यातूनच गायब झाल्या. न्यायालयात आरोपपत्र दाखल होण्यापूर्वी पोलिसांनी त्यांच्या स्वतःच्या कोठडीतून गुन्ह्याशी संबंधित सोळा पैकी अकरा महत्त्वाचे पुरावे नष्ट केले. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विभागीय चौकशीत चार पोलिसांना कट रचल्याचा आणि त्यांच्या घराची बेकायदेशीरपणे तोडफोड केल्याचा दोषी आढळला. तरीही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही किंवा आरोपपत्र दाखल करण्यात आलं नाही. या व्यतिरिक्त दोन तपास अधिकारी खोटे पुरावे तयार केल्याच्या आरोपाखाली दोषी आढळले आणि आणखी एका पोलीस निरीक्षकाला पोलीस कोठडीतून पुरावे गायब केल्याचं दोषी ठरवलं. या संशोधक जोडप्यांनी त्यांचे बौद्धिक गुणधर्म गमावले, ज्यामध्ये नागपूर शहरातील तरुणांच्या राजकीय जागरूकता यावरील त्यांच्या प्रकल्पाशी संबंधित पाच हजार सॅम्पल्स असलेले संशोधन डेटा, संशोधन डेटा प्रक्रिया करणारा लॅपटॉप, पेन ड्राईव्ह, डेटा संग्रहित केलेली हार्ड डिस्क आणि एक संशोधन हस्तलिखित यांचा समावेश होता.
लॅपटॉपमध्ये कैद्यांबद्दल गोपनीय डेटा देखील होता. हा डेटा कैद्यांच्या सन्मानासाठी आणि अधिकाऱ्यांसाठी अमरावती येथील वर्धाप एनजीओ काम करते त्या संस्थेचा होता, जिथे शिप्रा आणि शिवशंकर दास सल्लागार म्हणून जोडले गेले होते. चोरी झालेल्या डेटामुळे त्यांना मोठा फटका बसला. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांच्यासह तीन केंद्रीय मंत्र्यांसमोर ओ एन जी सीच्या महत्वाकांक्षी सी एस आर प्रकल्पासाठी त्यांना सादरीकरण सादर करता आलं नाही. त्याचवेळी महत्त्वपूर्ण डेटा चोरीला गेल्यामुळे वर्धाप निधी उभारू शकला नाही, ज्यामुळे त्यांच्या कामासाठी आर्थिक मदत मिळवण्याची त्यांची क्षमता कमी झाली. अधिकृत डेटा हरवल्यामुळे त्यांना वर्धापमधील नोकरी गमवावी लागली. त्यांच्या शैक्षणिक कागदपत्रांच्या अभावी ते पोस्ट डॉक्टरेट फेलोशिप किंवा अध्यापन यासारख्या कोणत्याही नवीन नोकरीसाठी किंवा शैक्षणिक पदासाठी अर्ज करू शकले नाहीत. या नुकसानीमुळे त्यांचा उदरनिर्वाह हरवला गेला. तर भारतात संशोधन आणि प्रशिक्षणाचा व्यवसाय करण्याचा समान संधीच्या मूलभूत अधिकारापासूनही त्यांना वंचित ठेवलं गेलं, जो ते त्यांच्या एनजीओ मार्फत करत होते. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये जातीय अत्याचारांना बळी पडलेल्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी विशेष असलेली संविधानिक संस्था असलेली राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगानं जिल्हा अधिकाऱ्यांना बौद्धिक संपत्तीच्या नुकसानासह या प्रकरणाची चौकशी करण्याची आणि कृती अहवाल म्हणजेच ए टी आर सादर करण्याची शिफारस केली. पुढे आयोगानं राज्य सरकारला अनेक स्मरणपत्रे जारी केली, पण अधिकाऱ्यांनी कधीही ए टी आर दाखल केला नाही. म्हणूनच या शिफारसींच्या अंमलबजावणीसाठी त्यांना मुंबई उच्च न्यायालयात जावं लागलं. सामाजिक शास्त्र शाखेतील आणि कायदेशीर पार्श्वभूमी नसलेल्या या जोडप्यानं स्वतःचा खटला का लढवण्याचा निर्णय घेतला असं विचारलं असता शिप्रा यांनी उत्स्फूर्तपणे उत्तर दिलं होतं. अभ्यासाचा अभाव आणि वकिलांवर विश्वास ही लढाई राज्य यंत्रणेविरुद्ध असल्यानं वकिलांना धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून विश्वासाचे प्रश्न होते. अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायद्याअंतर्गत बौद्धिक संपत्तीच्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी कोणतंही उदाहरण किंवा तरतुदी नव्हत्या. त्यांनी अनेक वकिलांशी बोलणी केली, पण कायद्याची मूलभूत समज असलेला आणि अभ्यास करण्यास तयार असलेला एकही वकील त्यांना आढळला नाही. त्यांच्या मालमत्तेच्या नुकसानीमुळे त्यांची संपूर्ण कारकीर्द आणि महत्वाकांक्षा धोक्यात आली होती. म्हणूनच त्यांनी स्वतः कठोरपणे अभ्यास करण्याची जबाबदारी घेतली. बौद्धिक संपत्ती आणि अत्याचाराशी संबंधित तरतुदी, कलम आणि केस स्टडीज दोनशे वर्षांपूर्वीपासून ते जगभरातील अलीकडील प्रकरणांपर्यंत संशोधन करण्यासाठी त्यांना वर्षानुवर्ष लागली. त्यांनी त्यांचे युक्तिवाद तयार केले आणि ते स्वतः न्यायाधीशांसमोर सादर केले.
या न्यायाधीशांनी त्यांचे युक्तिवाद धीराने ऐकले. कायदेशीर पार्श्वभूमी किंवा न्यायालयीन कार्यवाहीचा अनुभव नसल्यामुळे या जोडप्यानं स्वतःहून त्यांचा खटला चालवला, जे स्वतःच एक महत्वाचं आव्हान होतं. गुन्ह्याचं स्वरूप स्पष्ट होतं. राज्य पोलीस गुन्ह्यात सहभागी असल्यानं महाराष्ट्र सरकार त्यांच्या बौद्धिक संपत्तीचं नुकसान मान्य करण्यापासून वाचू शकलं नाही. तरीही त्यांच्यासमोरील मुख्य अडथळा म्हणजे महाराष्ट्र सरकारचा संकुचित अर्थ लावणं, ज्याने असा युक्तिवाद केला की बौद्धिक संपत्तीच्या नुकसानाची भरपाई दोन कारणांमुळे एस सी एस टी कायद्याअंतर्गत पात्र नाही. आता ती दोन कारणं कोणती? तर सरकारनं असा दावा केला की एस सी एस टी कायदा केवळ भौतिक मालमत्तेचं, जसं की घर किंवा जंगम वस्तू यांचंच संरक्षण करतो किंवा भरपाई देतो आणि बौद्धिक संपदा किंवा संशोधन डेटासारख्या अमूर्त मालमत्तेला वगळतो. सरकारनं असा युक्तिवाद केला होता की ती अमूर्त नुकसानाचं मूल्यांकन करण्यास किंवा त्याचं प्रमाण निश्चित करण्यास असमर्थ आहे, ज्यामुळे भरपाई निश्चित करणं कठीण झालं आहे. या युक्तिवादांना विरोध करण्यासाठी जोडप्यानं न्यायालयाला पटवून देण्यासाठी कायदेशीर तरतुदींचा आधार घेतला. प्रथम त्यांनी अनुसूचित जाती जमाती कायद्याच्या कलम दोन एक I P C बावीस आणि चोवीस आणि जनरल क्लॉजेस ऍक्ट अठराशे सत्त्याण्णवच्या कलम तीन सव्वीस आणि तीन छत्तीसचा उल्लेख केला. असा युक्तिवाद केला की बौद्धिक संपदा ही खरोखरच पी ओ ए कायद्याअंतर्गत जंगम मालमत्तेचाच एक प्रकार आहे. पुढे जोडप्यानं त्यांच्या बौद्धिक संपत्तीचे आणि संशोधन डेटाचं नुकसान मोजण्यासाठी दोन पद्धती सादर केल्या. बाह्य वाद्य मूल्य रुपये तीन लाख एक्क्याण्णव हजार पंच्याऐंशी हजार आणि अंतर्गत मूल्य एक लाख सत्तावीस हजार पंचावन्न हजार सहाशे. त्यांनी यशस्वीरित्या दाखवून दिलं की त्यांच्या बौद्धिक संपत्तीच्या नुकसानीमुळे केवळ त्यांच्या नोकऱ्या आणि उपजीविकेचं नुकसान यासह गंभीर वैयक्तिक आणि आर्थिक अडचणी आल्या नाहीत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय शाळेला पुनरुज्जीवित करण्याचा त्यांच्या मिशनरी प्रकल्पातही अडथळा निर्माण झाला. या आकर्षक युक्तिवादांद्वारे त्यांना भरपाईच्या दाव्याचं समर्थन केलं. सर्व सुनावणीनंतर न्यायालयानं पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी यांचा निर्णय राखून ठेवला आणि अखेर दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तो जाहीर केला. याचिकेला अंशतः मान्यता दिली आणि राज्य अधिकाऱ्यांना अनुसूचित जाती जमाती कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या तरतुदींनुसार बौद्धिक संपत्तीच्या नुकसानीसाठी संशोधकांना भरपाई देण्याचे निर्देश दिले. तरीही महाराष्ट्र सरकारनं निकालाचं पालन करण्यास नकार दिला आणि उच्च न्यायालयाचा निकाल रद्द करण्यासाठी विशेष रजा याचिका म्हणजेच एस एल पी द्वारे सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती बी व्ही नागरत्न आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र शर्मा यांच्या नेतृत्वाखालील सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं महाराष्ट्र सरकारचा युक्तिवाद ऐकला आणि न्यायालयीन आदेश दिला. आदेश असा होता की आम्ही याचिकाकर्त्यांच्या म्हणजेच महाराष्ट्र सरकारच्या विद्वान वकिलांचं म्हणणं आहे की सविस्तरपणे ऐकलं आहे.
विशेष रजा याचिकेत आम्हाला कोणतेही तथ्य आढळत नाही, म्हणून विशेष परवानगी अर्ज रद्द करण्यात येत आहे. आणि सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारला एकशे सत्तावीस करोड पंचावन्न लाख अकरा हजार सहाशे रुपये या जोडप्याला ठरलेल्या वेळेत देण्याचा आदेश दिला. सर्वोच्च न्यायालयाने ही भरपाई करण्यासाठी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख दिली होती. तरीही प्रशासन भरपाई देण्यात आणि न्यायालयाच्या आदेशाचं पालन करण्यात अयशस्वी ठरलं. प्रशासनानं पालन न केल्याबद्दल त्यांच्याविरुद्ध अवमान याचिका दाखल करण्याचा निर्णय डॉक्टर शिप्रा कमलेश उके आणि डॉक्टर शिवशंकर दास यांनी घेतलाय. शिप्रा उके आणि शिवशंकर दास यांनी त्यांच्या शिक्षणासाठी लढून अनुसूचित जाती जमातींसाठी एक योग्य उदाहरण घालून दिलंय. पण कोणतीही चूक नसताना राहत्या घरातून भाडेकरूंना ते केवळ दलित आहेत म्हणून हाकलून देणं हे किती योग्य आहे? त्यातच महाराष्ट्र सरकार स्वतः पोलिसांनी केलेल्या गुन्ह्यात सामील झालं. यावरून सरकारची नागरिकांप्रती ट्रान्सपरन्सी किती हा प्रश्न पडतो. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.